नमस्कार, B10 news मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. मिरज तालुक्यातील आरगजवळील लक्ष्मीवाडी येथील श्री महालक्ष्मी मंदिरात चोरी. DVR पण गायब केले असून दानपेटीतून अंदाजे 40,000 रक्कम लंपास. आरग येथील पद्मावती मंदिरातील चोरीची घटना ताजी असतानाच लक्ष्मीवाडी मंदिरात चोरी झाल्याने भीतीदायक वातावरण निर्माण झाले आहे. बेडग मंगसुळी रस्त्यावरील श्री महालक्ष्मी मंदिरात चोरट्यांनी समोरील दरवाजाचे कुलूप कटरने तोडून आत प्रवेश करून गाभाऱ्याच्या दरवाजाचे कुलूप तोडून प्रवेश केला. त्यानंतर देवीच्या अंगावरील 4 तोळ्याचे ऐवज व सोबतच चांदीच्या पादुका आणि इतर चांदी मिळून अंदाजे 1.5 ते 2 किलो चांदी लंपास केली आहे. त्यासोबत देवीचा मुखवटाही गायब केला आहे. दानपेटी उचलून लगतच्या सटवाई देवीच्या मागील बाजूने शेतातून जाऊन ओढ्यात दानपेटी फोडून त्यातील 6 महिन्यातील अंदाजे 40,000 रक्कम लंपास केली आहे. ओढा पात्रात 5 पत्रावळी व अन्नपदार्थ असल्याने चोरट्यांनी चोरीपूर्वी किंवा नंतर जेवण केले आहे. त्यानंतर त्यांनी हा पोबारा केला असून चोरी करतानाचे CCTV footage पोलिसांना मिळू नयेत म्हणून DVR ही चोरून नेला आहे. ही चोरी अंदाजे रात्री 1 नंतर झाली असावी. सकाळी याची माहिती मिरज ग्रामीण पोलिसांना मिळताच मिरज ग्रामीणचे पोलीस निरीक्षक अजित सिद यांनी भेट दिली. त्यानंतर मिरजचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी देखील भेट दिली. अधिक तपासणीसाठी ठसे घेण्यात आले असून श्वान पथकही बोलवण्यात आले होते. श्वान हे मंदिराभोवती फिरून सटवाई मंदिराच्या मागील बाजूस ओढ्यात पेटी टाकलेल्या ठिकाणी जाऊन लगतच्या उसातून बेडग मंगसुळी रस्त्यावर जाऊन थांबले.
आज दिनांक 12/1/2025 रोजी पहाटेच्या रात्री महालक्ष्मी मंदिर लक्ष्मीवाडी व आरग या येथे चोरी झाली असून जवळजवळ 2.5 ते 3 तोळे सोने आणि 2 किलो चांदीच्या आसपास तसेच दानपेटी देखील येथून चोरीस गेलेली आहे. तसंच CCTVचे फुटेज, CCTVचे डिवायर देखील चोरीस घेऊन गेलेले आहेत. तर आजची जी चोरी झालेली आहे ती अतिशय निंदनीय आहे आणि अतिशय सर्वच महालक्ष्मी मंदिरच्या भाविक भक्तांची दुःखद बातमी आहे. तर याच्यासाठी पोलीस यंत्रणा सकाळपासून कार्यरत आहे. LCB police यंत्रणा, त्याच्यानंतर श्वान पथक, सर्वच यंत्रणा इथं चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. त्यांना सर्वच नागरिकांना विनंती करतो की त्यांना सगळ्यांनी सहकार्य करावे व जवळच आपल्या लक्ष्मीवाडी गावातील कुठेतरी काहीतरी सुगावा लागला असेल तर त्यांनी प्रत्येकाने, नागरिकांनी किंवा शेतकऱ्यांनी जर काहीतरी मिळालं तर लगेच पोलिसांशी संपर्क साधून त्यांना माहिती द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
दाजी खोत, माजी सरपंच. आमचं ग्रामदैवत लक्ष्मीवाडी हे बऱ्याचच वर्षापासून प्रसिद्ध आहे. बऱ्याचशाच 19-20ला कोरोना आला तरीसुद्धा या लक्ष्मीनं आमच्या गावातील एकाही नागरिकाला धक्का लावून दिला नाही. एवढं श्रद्धास्थान असलेलं हे देवस्थान हे पहिल्या प्रथम ही चोरी झालेली आहे. 1952ची स्थापना आहे. अशा बऱ्याच पिढ्या झाल्या, पण हे चोरीचं कोणी ऐकलं नाही. बरीच जुनी जाणती मंडळी सांगतात अशी चोरी कधी होणार नाही, होणार नाही, पण ही झाली. मागे एक वेळा इथं पानं सुद्धा कापलं त्याच्या पुजाऱ्यांचे, पण त्याला जाग येऊन दिलं नाही. त्यांना इथंच राहिला तो आणि सकाळी तेव्हा मळकरी आला आणि त्यानं त्याला उठवला. म्हणजे एवढे देवस्थान असूनसुद्धा आजच्या युगामध्ये असं घटना घडल्या तरी वातावरण भ्याण्याचं झालं आहे. गावातसुद्धा हे प्रसरलं आहे. परवा आरगेच झाले तरी याचा लवकरात लवकर छडा लावावा अशी मी त्या पोलीस खात्यांना विनंती करतोय.
गेल्या 4 दिवसामध्ये मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दोन मंदिरामध्ये चोरीची घटना घडलेली आहे. एक म्हणजे आरग येथील पद्मावती मंदिर आणि लक्ष्मीवाडी येथील लक्ष्मी मंदिर. तर या ठिकाणी रात्रीच्या वेळेस चोरट्यांनी मंदिरामध्ये प्रवेश करून त्या ठिकाणी दागिने आहेत, चांदीचे दागिने आहेत, असे चोरून नेलेले आहेत. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही घटनास्थळी जाऊन त्या ठिकाणी तपास सुरू केलेला आहे. तपास बऱ्यापैकी प्रगतीपथावर आहे. त्या ठिकाणी LCBची टीम आलेली होती आणि डॉग स्क्वॉड, फिंगरप्रिंट यांना पाचारण करून त्या ठिकाणी आपण तपास करीत आहे. याच्यामध्ये महत्वाचा भाग मी सर्वच गावातील मंदिर प्रशासन असेल, ट्रस्टी असतील किंवा पुजारी असतील, या सर्वांना आवाहन करतो की आपल्या मंदिरामध्ये चोरी होणार नाही याची आपण दक्षता घ्यावी. त्या दृष्टिकोनातून मंदिराच्या परिसरामध्ये सगळीकडे CCTV बसवून घ्यावे. त्याबरोबरच मंदिरामध्ये रात्रीच्या वेळी जर देवाच्या अंगावर सोन्याचे मौल्यवान दागिने वगैरे असतील तर मंदिरामध्ये कोणीतरी आपलं मंदिरातील तिथं रात्रीच्या वेळेस एक किंवा दोन व्यक्ती त्या ठिकाणी हजर राहणं आवश्यक आहे. तिथंच झोपलं तरी पण चालेल. आणि मंदिरात मौल्यवान ज्या दागिने किंवा रोख रक्कम वगैरे आहे ते मंदिरामध्ये आपण ठेवू नये. देवाचे जर दागिने जास्त प्रमाणात असतील तर ते बँकेच्या लॉकरमध्ये सुरक्षितरित्या आपण ठेवावेत. त्याबरोबरच दानपेटीमध्ये रक्कम जमा असते, दानपेटी सुद्धा घेऊन जाण्याचे प्रकार घडतात. तर अशा वेळी वेळोवेळी ते दानपेटीची रक्कम काढली पाहिजे आणि ती सुरक्षितरित्या बँकेमध्ये जमा केली पाहिजे. त्याबरोबरच मागील काही दिवसामध्ये मंदिरामध्ये मूर्तीची तोडफोड सुद्धा एका ठिकाणी झालेली आहे. विटंबना होण्याचे प्रकार घडतात. त्या दृष्टिकोनातून CCTV असणे आवश्यक आहे. त्याबरोबरच मंदिराच्या सुरक्षेकरता व्यवस्थित त्या ठिकाणी कंपाऊंड असणं आवश्यक आहे. एक आपला व्यक्ती त्या ठिकाणी कंटिन्यू 24 तास हजर असणं आवश्यक आहे. त्या गोष्टींची काळजी आपण सर्वांनी घ्यावी अशी मी आपल्याला विनंती करतो. आरगमध्ये पद्मावती देवीच्या लक्ष्मी मंदिर आणि आरग येथे दोन्ही ठिकाणी मूर्तीच्या अंगावरती सोन्याचे दागिने होते, चांदीचे काही दागिने होते. त्याच्यामध्ये मणिमंगळसूत्र असेल, नथ असेल, कर्णफुले असतील, असे प्रकारचे दागिने होते. तर ते दागिने चोरीस गेलेले आहेत आणि लवकरच तपास करून आपण चोरट्यांचा त्या ठिकाणी त्यांना ताब्यात घेऊ आणि ते चोरीस गेलेलं मुद्देमाल परत मिळवू असा मला विश्वास आहे. लक्ष्मी मंदिरातला मुद्देमाल साधारण 7.5 ग्रॅम सोन्याचा आहे आणि 700 ग्रॅम चांदीचे दागिने आहेत. असा एकूण 70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल त्या ठिकाणी चोरीस केलेला आहे.